Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी kavathemahankal तालुका या ठिकाणी येणार मधल्या काळामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस जिल्हा नियोजनच्या कामांच्या या ठिकाणी मागणी प्रत्येक गावातून आपण मागणीची पत्र मागवली होती. त्या अनुषंगानं आज kavathemahankal तालुक्याला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा, भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब, खाडे साहेब, गाडगीळ साहेब, सत्यजित भाऊ, आदरणीय पृथ्वीराज बाबा, सर्वांच्या सर्वच ज्येष्ठ भाजपच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तालुक्याला दोन कोटी निधी या ठिकाणी मंजूर झाला. त्यामध्ये जनसुविधा, नागरी सुविधा, त्याचबरोबर महावितरण, त्याचबरोबर ग्रामीण मार्ग अशा पद्धतीनं सर्वच क्रायटेरियामध्ये तालुक्याला दोन कोटी रुपये तालुक्यातील विविध गावांना मंजूर झाला. त्यामध्ये kavathemahankal तालुक्याच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व नेत्यांचे या ठिकाणी आम्ही तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आभार मानतो. येणाऱ्या काळात जो काही kavathemahankal तालुक्यातील दुजाभाव झाला, तो बॅकलॉग जो निर्माण झाला, तो बॅकलॉग भरून काढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं केलं जाईल. जी काही राहिलेली गावे आहेत त्या गावांना सुद्धा लवकरच दुसरा टप्पा, तिसरा टप्प्याच्या माध्यमातून विकासाचे जी कामं आहेत ती महत्त्वपूर्ण कामं क्रायटेरिया तयार करून पूर्ण केली जातील. ए बी सी डी ज्या गावांना खरोखरच अतिमहत्त्वाची जी कामं आहेत, काही कामे बऱ्याचशा गावामध्ये असा अनुभव आहे की डी पीच्या मागणीसाठी गेली दहा दहा वर्ष लोकांचे अर्ज आहेत, त्यांचे कामं रखडली होती. ग्रामविकासच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रामीण मार्ग बरेचसे गेली पंधरा पंधरा वर्ष रखडलेले आहेत, तेही धरण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर केलं जाईल. जो दोन कोटी निधी या तालुक्यातील ज आमच्या विविध गावांना दिला, त्याबद्दल आदरणीय चंद्रकांत दादा पालकमंत्री, त्याचबरोबर पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा पृथ्वीराज बाबा देशमुख, स आमदार गोपीचंदजी पडळकर, आमदार खाडे साहेब, आमदार गाडगीळ साहेब, आमदार सत्यजित भाऊ देशमुख या सर्व ने त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि कवठेमहांकाळ तालुक्याला येणाऱ्या काळात जो काही विकासाचा बॅकलॉग म्हटलं जातं तो भरून काढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं केलं जाईल.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.